दोन भाऊ शेत. मना जो तो लहान भाऊ आहे, नाव त्याना बाळ्या. त्याच्यापेक्षा मी मोठा. गावना मी पोलीस पाटील आहे आणि मनी घरी जो बाई आहे, तर सगळ्या गावामधला लोक तिले नानमाय म्हणतस. तर आज मला मीटिंगले जाणं आहे, तर मग बायकोले बोलावस आणि बॅग लेस आणि मीटिंगले जास. लक्ष्मी.
काय काय?
मग काय करेन ती?
घरामध्ये काही काम नाही का?
नाही, कामधंदा शेत म्हणा तुला मी.
मग?
बरं, एक काम कर, ती बॅग ले, माझ्या मीटिंगले जाणं आहे.
रोज उठले की मीटिंग, रोज उठले की मीटिंग, घरातली मीटिंग कोण करणार आहे?
आधी करणं काय आहे ना?
हा, तुमचा ते बाळ्या नावाचा भाऊ.
हा.
म्हशीला चारा देत नाही, म्हशीला पाणी पाजत नाही, कुठले काम करत नाही. तुमच्या रंगी नावाची सून भांडे घासत नाही, स्वयंपाक करत नाही, धुणं धुत नाही, कोणत्या कामाला हात लावत नाही, सगळ्या कामं मला करणं पडतात.
म्हणजे रंगी काहीच काम करत नाही.
मग? कोणत्याच कामाला हात लावत नाही.
आणि बाळ्या?
बाळ्या पण लावत नाही.
बाप, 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 बाप. म्हणजे दोन्ही दोन्ही काहीच कामं करतच नाही.
काहीच काम नाही करत.
नुसता खातस आणि झोपतस.
मग?
बरकत आहेत त्या.
झोपेला त्या लोखंडामध्ये जाऊन.
दोन कोटामा.
मग?
चाल. उठा, चाल. लक्ष्मी! अरे, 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 अरे. यसनी काय लाज सोड दिली. हवा
बघा, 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 कसं झोपेला तुमचा भाऊ बघा.
हवा था, आई पोरा थी. बरं, एक काम कर.
हा.
तू त्याला उठाडतं बाळ्याले.
नाही, नाही, मी नाही उठाव.
का बा?
नाही.
तू म्हणा आई. अरे, अरे, जाऊ जपेल तो. तू एक काम कर, तू त्याला उठाड.
मी नाही उठाडा.
तुला आवाज मारला की उठ जाईल तो. मग उठा.
ए बाळ्या! बाळ्या उठ!
आता नाही वाचून बाई रान. बापरे. तसं नाही होत तो ना, जपमा आहे तो. जपेल तो. तू थांब. मी त्या पोरला उठायला सो. हे तुम्ही कसं जपेले? मला सारखे जपेले ती बी. तुम्ही आता जपल. हा. अरे पोरी. रंगे. अरे रंगी. उठ.
तुला नाही सांगितलं ना रे भाडखाऊ.
ओ बापरे. बापरे, बाप, भाडखाऊ तो एक रान. अरे, अरे, अरे. एक काम कर. उठा रे, येसले, येसले. उठा, उठा ती पोरी, उठा. उठा. उठा.
ए, रंगी, उठ.
तुनी मायणी तुरी जा. ओ बा. ओ बा, मार राहिला. रंगी. काव मार राहिला. रंगी. छू.
अरे हो, हो. काय लाज सोड दिली रे तू, काही कसं खाई गया रे?
काय हो, बारासना पोटना?
वा, वा, तू 15सा पोटनी.
ओ इजडा.
वा, तू इजडी, वा इजडी.
ओ राडबायल्या.
हा, तुम्ही नवरा बायली.
ओ छक्क्या.
वा, तू छक्की. इंग्लिश पोटनी छक्की.
ओ बायकोना भाड्या.
हा, तुम्ही भाडी.
अरे ओ बायकोना भाड्या काय बोलस रे?
हा, तू काय?
हा?
रंगी. छोट.
गण मारा मारे देखील.
नाही, नाची सर मारा मारे.
हे आप्पा.
वाईट का?
काय रे, बाया, तू भानगड का बरं कराय ना?
मी तुले माराव नाही.
हा.
तुले जोडाव बी नाही.
बर.
त्या तथा नाच तोपर्यंत तुले हलाय हलाय मार टाकसू.
पण का बर तू असा का बर कराय ना?
आमले हिंगणं आहे.
हिंगणं? कोणतं हिंगणं?
कनेर, फापर, हिंगणं, आमनेर.
हिंगणं आहे तुले? वाला निघ नाही का?
हा.
वाला निघ नाही. तर मग असा भानगड का बरं कराय ना? तुले वाला निघ नाही ना, तर प्रेम मानी.
चालीस साबार.
बरं, आज पहिला हिस्सा दोन ताली घर.
आज सोन्याले वालासी सोने इकत भेटे जाई.
बरोबर.
पण सागवानी लाकूडमा बांधकाम होईले.
होईले.
हा.
का नको?
सागवानी लाकूड भेटणार नाही.
भेटणार नाही.
बरोबर.
दोन ताली घर आहे.
हा.
वरला तालमा आम्ही दोन्ही रासू, खाल्ला तालमा तुम्ही दोन्ही राहा.
का बरं?
आमना घर मोठा मोठा पुढारी येतस.
तुमना घर पुढारी येतस?
हा.
आणि आमना घरमा का डुकर घुसतस का? वरला तालमा मी रासू.
वरला तालमा आम्ही दोन्ही रासू.
ठीक आहे भाऊ.
हा.
तुना मान मोठा आहे.
असं.
वरला तालमा तू राय, खाल्ला तालमा मी रासू.
मग?
बरोबर?
मग?
पडी गया हिस्सा.
हा.
माले पटना तर मी खाल्ला तालमा रासू.
नाही तर?
रातना 12-1 ना टाइमले मना मना ताल शिवाय देसू.
अरे, मग तो वरला ताल राही का?
उचलन कोणा बी दाबावर ठेवू.
बापरे, तू काय म्हणले वाचू देवा रे भाऊ. एक काम कर लक्ष्मी, वरला ताल महेश राहू दे.
हा, मा सारा कनावर ये.
चल वरला ताल मग तुम्ही.
चालेल.
बरं, आत्ते काय राही ना भाऊ?
वावर मा हिस्सा.
वावर कितला आपलं?
200 एकर.
बरोबर.
100 एकर कोरडाव ये.
हा.
100 एकर बागायती ये.
बरोबर.
त्यापैकी 50 एकर कोरडाव तुले, 50 एकर कोरडाव मी लेसू.
हो, हो.
50 एकर बागायती तुले, 50 एकर बागायती मी लेसू.
चालेल.
पण तू कोणती पट्टी ली रायना?
मी ती खाल्ली चिचणी पट्टी लेसू. खाल्ली चिचणी पट्टी आपली पाहिजे, बरोबर आहे का नको? खाल्ली चिचणी पट्टी आपली पाहिजे. हा?
वरली अंबानी पट्टी तुले. आता वहिनी.
कसाले? आ?
वरली अंबानी पट्टी तुम्ही लेवानी.
वरली पट्टी लेवानी मी, मी खालीच पट्टी लेसू.
ती खालनी चिचणी पट्टी मी लेसू.
कसाले?
अंबानी पट्टी मा पाणी चढत नाही. चिचणी पट्टी मा बरोबर पाणी भरायचं.
आता करा पहिले तुम्ही.
हा.
खालनी पट्टी मी लेसू आते.
आटे मारा माऱ्या होती, खालनी चिचणी पट्टी वर मना का बाई?
उद्या ना मग मारामारी.
हा.
खालनी पट्टी मी लेसू, वरना ताल तुम्ही लेना. घरना वरना ताल.
हा, हा.
तुम्ही लिहिलं ना?
हा.
आता खालनी पट्टी मी लेसू.
म्हणजे अंबानी पट्टी वरली, तिमा पाणी चढत नाही.
मग मी काय करू?
खालनी चिचणी पट्टी मी लेसू. कस सोडू?
काय आहे? काय आहे?
रंगी.
जाय रे, जाय रे, जाय रे, बायकोला भाड्या.
बस बस.
ओ, इकडं.
हा, तुम्ही शे.
काय गाया देस रे, हो, हो. रानबाईल्या, काय गाया की राहिला? हो, हो. कसं काय गाया देस रे तू?
रंगी.
हो, हो, हो. पण मारा मारा करतो भाऊ.
ओ, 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 म्हणा मला बायको.
वा, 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 तुम्ही मना नवरानी बायको.
काय बोलस रे हो? बायको ताबामा पाहिजे, ताबामा.
हा, तुला बोलते ताबामा आहे.
एकच शब्द मग बायको अशी खाली पडायला पाहिजे. एकच, एकच शब्द.
बडा.
लक्ष्मी! आधी.